नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. मी मंगेश जाधव, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज नवरात्रीचा दुसरा दिवस, त्यानिमित्तानं मी नवसरी देवीच्या दर्शनाला आलो आहे. चला आपण दर्शन घेऊया. जय नवसरी देवी माता. मित्रांनो, आपला आज नवसरी देवीचं दर्शन झालेलं आहे व माझं दुसरं चॅनल Mangesh Jadhav Production या चॅनलमध्ये मी नऊ दिवस नऊ देवींचे दर्शन दाख आपल्याला घडवत आहे. तर मी या त्या चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनात देईन आणि तुम्ही सर्व व्हिडिओ पाहू शकता. मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.